अमेरिकेमध्ये न्यूयॉर्क आणि न्यू जर्सीमध्ये भूकंपाचे धक्के जाणवलेले आहेत. अमेरिकेमध्ये 5.5 रिश्टर स्केल तीव्रतेचे हे भूकंपाचे धक्के जाणवले आहेत. अमेरिकेमध्ये नागरिकांची पळापळ झाली. सुरक्षित स्थळी नागरिकांनी निवारा शोधलेला होता. लोकांना भूकंपाचे धक्के बसतायत, हादरे बसतायत हे समजताच ते घाबरले आणि घरामधून किंवा कार्यालयामधून बाहेर पडू लागले. सुरक्षित ठिकाणी जायला त्यांनी सुरुवात केली. न्यूयॉर्क शहरामध्ये भूकंपाच्या या धक्क्यानंतर लोक रस्त्यावर आले होते. मात्र परिस्थिती सर्वसामान्य झाल्याच्या नंतर काही वेळाने ते आपापल्या घरी, कार्यालयांमध्ये परतले आहेत.
आज आम्हाला सकाळी 10:30 वाजता भूकंपाचा धक्का जाणवला. मी सकाळी माझं ऑफिसचं काम करत असताना अचानक दरवाजे, खिडक्या हलू लागल्या. आम्हाला समजले की हा भूकंप आहे. आम्ही लगेच घरचे सगळे घराच्या बाहेर गेलो. पण हा धक्का सौम्य होता, फक्त आम्हाला 5 ते 6 सेकंद जाणवला. नंतर आम्हाला फोनवरून किंवा सोशल मीडियावरून कळालं हा भूकंप न्यू जर्सी, न्यूयॉर्क, पेन्सिल्व्हेनिया इकडेही जाणवला. भूकंपाचा मध्यबिंदू जो होता तो साधारणतः 10 किलोमीटर अंतरावर जमिनीच्या खाली न्यू जर्सीमध्ये होता. पण कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये, कारण हा फक्त 4.8 मॅग्निट्यूडचा होता. सगळेजण आता सेफ आहेत.